आज मी तुमच्यासाठी अतिशय झकास रेसिपी घेऊन आले आहे, उडीद वडे किंवा मेदू वडे. हे वडे बाहेरून कुरकुरीत आणि आतून अगदी मऊसर होतात. शिवाय बनवायलाही अत्यंत सोप्या पद्धतीने सांगितले आहेत. फक्त उडीद डाळ न वापरता आपण अजून दोन पदार्थ पिठामध्ये वाढवणार आहोत, ज्यामुळे पीठ एकदम हलके होईल. मेदू वडे खाताना घशाला अजिबात दाटणार नाहीत. 100% परफेक्ट वड्याची हमी.
एक वाटी उडीद डाळ घेतलेली आहे, पाव वाटी मूग डाळ घेतलेली आहे. मूग डाळ घातल्यामुळे आपले उडीद वडे आहेत ते आतून एकदम मऊ होतात आणि बाहेरून कुरकुरीत होतात. उडीद डाळ घालणे महत्त्वाचे आहे. त्याचबरोबर पोहे घेतलेले आहे अर्धी वाटी. पोहे पण घालणे एकदम गरजेचं आहे. पोहे आपले फ्लफी असतात, त्यामुळे उडीद वडे सुद्धा एकदम आतून फ्लफी होतात, हलके होतात, खाताना एकदम कुरकुरीत लागतात, घशाला दाटत नाहीत पोहे घातल्यामुळे, हलके फुलके वडे होतात. आता तुमच्याकडे ऐन वेळेला पोहे नसतील तर याऐवजी तांदूळ घेतले तरी पण चालतील. एक पाव वाटी तांदूळ घ्यायचे किंवा तांदळाचं पीठ आपण ज्यावेळी हे दळणार आहे त्यावेळी घातलं तरी पण चालेल. आता हे स्वच्छ धुवून घेऊया आणि रात्रभर भिजत ठेवूया. रात्रभर भिजत ठेवायचे, सकाळी करायचे असतील तर, किंवा एक 4 तासासाठी भिजवले तरी पण चालतील, म्हणजे तुम्हाला संध्याकाळसाठी वडे करता येतील. सर्व साहित्य धुवून व्यवस्थित घेतलं आणि रात्रभर डाळी मी भिजवून घेतलेले. शक्यतो पोहेच वापरा, पोहे नसतील तर तांदूळ घालायचे. आता हे व्यवस्थित असे भिजलेले आहेत, भरपूर पाण्यामध्ये भिजत ठेवायचे, म्हणजे डाळ अगदी व्यवस्थित भिजली पाहिजे. आता हे निथळून घेऊया. डाळ छान निथळून घेतली, पाणी नाही ठेवायचं. पाणी ठेवलं तर आपण पीठ वाटणार आहे त्यावेळी पातळ होईल, आपल्याला पीठ पातळ नको आहे. आता मिरची घालूया याच्यामध्ये. एक छोटा खोबऱ्याचा तुकडा घेतलेला आहे आणि आलं घेतलेलं आहे एक अर्धा इंच. आता हे सर्व आपण बारीक वाटून घ्यायचं आहे. वाटताना ह्याच्यामध्ये पाणी अजिबात नाही घालायचं. समजा वाटत नाही असं वाटलं तर 1 ते 2 चमचेच फक्त पाणी वापरायचं आहे, पाणी जास्त वापरायचं नाही. शक्यतो पाणी न घालताच वाटून घ्या. आता थोडंसं वाटलेलं आहे मी. आता वाटताना काय करायचं, आपण दरवेळी असं चमच्याने खालीवर करून घ्यायचं, कारण ह्याच्यामध्ये पाणी नाही आहे, त्यामुळं वाटण्यासाठी थोडासा वेळ लागतो. अशा पद्धतीने खालीवर करून घ्यायचं आणि पुन्हा एकदा फिरवून घ्यायचं, म्हणजे हे सर्व डाळ व्यवस्थित पात्यामध्ये सापडते. डाळ निम्मी अर्धी वाटून घेतलेली आहे. डाळ वाटताना काय होतं की पाती रिकामीच खाली फिरतात आणि पीठ वरती राहतं. यासाठी प्रत्येक वेळी आपण ज्यावेळी पीठ वाटणार आहे त्यावेळी असं फिरवून घ्यायचं, खालीवर पीठ करून घ्यायचं. मीठ टाकूया चवीपुरतं. आता मीठ टाकल्यानंतर वाटून घेऊया. मिठामुळे थोडंसं पीठ ओलसर होतं. डाळ एकदम बारीक वाटून घेतली, याच्यामध्ये कणी नाही ठेवायची अजिबात, एकदम स्मूथ पेस्ट करून घ्यायची याची. आणि मी आता हे फेटून घेत आहे. फेटल्यामुळे वडे एकदम हलके होतात. 6 ते 7 मिनिट आपल्याला फेटायला वेळ लागेल. आता फेटताना थोडेसे हात दुखतात, हे पीठ घट्ट असल्यामुळे थांबून थांबून थोडा वेळ फेटून घ्यायचे. आणि जसं जसं आपण फेटत जाऊ तसं तसं पीठ हलकं होतं आणि हाताला पण हलकं लागायला लागतं. अशा पद्धतीने आपण जसं जसं पीठ फेटू तसं तसं पीठ हे असं वर फुगायला लागतं. एकाच दिशेला फेटून घ्यायचं, म्हणजे त्याच्यामध्ये हवा चांगली भरते. 6-7 मिनिट पीठ व्यवस्थित फेटून घेतलेलं आहे. पीठ हलकं झालेलं आहे आणि वरती आलेलं आहे. जितकं आपलं पीठ होतं त्याच्यापेक्षा हे पीठ फुगलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण मसाले घालून घेऊया. काळी मिरी घातलेली आहे जाडसर कुटून, 6-7 काळी मिरी घालायच्या. जिरे पाव चमचा, ओवा पाव चमचा, सोडा घातलेला आहे पाव चमचा. आता सोडा अगोदरच घालून नाही ठेवायचा, आपण ज्यावेळी वडे तळणार आहे त्याच्या अगोदरच सोडा घालायचा. आता सोडा आणि मसाले घातल्यानंतर पुन्हा 1-2 मिनिट आपण व्यवस्थित फेटून घेऊया. सोडा व्यवस्थित मिक्स झाला पाहिजे पिठाबरोबर. आता सोडा नाही घातला तरी पण चालतो, पण पीठ जरा व्यवस्थित फेटून घ्या सोडा वापरणार नसाल तर. मी अगदी थोडासा एक पाव चमचा सोडा वापरलेला आहे. आता व्यवस्थित अगदी फेटून घेऊया. सोडा व्यवस्थित पिठाबरोबर मिक्स झाला पाहिजे. वाटीमध्ये पाणी घेतलं, त्याच्यामध्ये थोडंसं पीठ घालून बघितलं तर पीठ हे वरती तरंगत आहे. पीठ खाली गेलं तर समजायचं की पीठ अजून फेटायला लागणार आहे. पीठ वरती तरंगत आहे म्हणजे पीठ एकदम हलकं फुलकं झालेलं आहे. आता पीठ घेतलेलं आहे आणि हाताला असं पाणी लावून घ्यायचं, दोन्ही हातांना पाणी लावून घ्यायचं या पद्धतीने. एक छोटासा गोळा घेतलेला काढून हातावर ठेवायचा. आता हा गोळा दोन्ही हातावर असा खालीवर करून घ्यायचा म्हणजे त्याला एकसारखा आकार येतो. हाताला पाणी लावायचं म्हणजे हे पीठ हाताला अजिबात चिकटत नाही. आता गोळ्याला आकार चांगला आलेला आहे. आता ह्याला पाण्याचं पुन्हा बोट घेतलं मी आणि असं गोल फिरवून घ्यायचं अशा पद्धतीने. आता हातावरून मी वडा सोडून घेतला. पाणी लावायचं म्हणजे लगेच हातातून वडा सुटतो. आणि गॅस बारीकच ठेवायचा. वडा ज्यावेळी आपण घालणार त्यावेळी गॅस बारीक करून घ्यायचा, म्हणजे तेल हातावर उडणार नाही आणि वडा पण जळणार नाही. तेल सुरुवातीला गरम करून घेतलं. वडे घालताना गॅस एकदम बारीक करून घेतला. आता थोडा गुलाबी रंग आलेला आहे, परतून घ्यायचं. परतण्याची गडबड करायची नाही, आकार व्यवस्थित आल्यानंतरच परतून घ्यायचं, नाहीतर वडे मोडतील. तेलामध्ये जितके मावतात तितकेच वडे करायचे, खूप जास्त गर्दी नाही करायची, म्हणजे व्यवस्थित तळण्यासाठी जागा मिळाली पाहिजे वड्यांना. आता गॅस मध्यम करूया आणि व्यवस्थित वडे तळून घेऊया. आतमध्ये व्यवस्थित भाजतील. गॅस मोठा केला तर वरून करपतील आणि आतमध्ये कच्चे राहतील. आणि वडे आपले एकदम घातल्यानंतरच फुगलेले आहेत छान. आता वडे घालण्याची थोडीशी प्रॅक्टिस करावी लागते. तुम्ही एक 2-3 वेळा प्रयत्न केला तर वडे एकदम छान जमतील. पातेल्यावर किंवा पळीवर पण वडे करतात, पण हाताने एकदम फास्ट होतात. थोडीशी प्रॅक्टिस करा. वड्यांना गोल्डन ब्राऊन रंग आलेला आहे एकदम छान. आता हे काढून घेऊया. आता हात आपले चिकट होतात, कोणी मत्तेला असतील तर तुम्हाला तळण्यासाठी घेऊ शकता. म्हणजे हात चिकट होतात तर आपण हे झारा पण चिकट होतो, त्यासाठी कोणी मत्तीला असले तर तळण्यासाठी घ्या, म्हणजे व्यवस्थित वडे तळता येतील. तर हे काढून घेऊया आपण. तळलेले वडे टिश्यू पेपरवर काढून घेऊया. तर दुसऱ्या वेळी वडे करून घेऊया. हात मी असा स्वच्छ करून घेतला. पीठ असता हाताला थोडेसे हात धुवून घ्यायचे, म्हणजे पीठ हाताला चिकटत नाही. थोडासा पिठाचा गोळा घेतला, खालीवर केला असा. खालीवर करायचा म्हणजे आकार चांगला येतो, गोल गरगरीत आकार येतो एकदम. आता पुन्हा पाण्याचं बोट घेतलं आणि छिद्र करून घेतलं या पद्धतीने. हात उलटा करून तेलामध्ये सोडून घ्यायचे.
वडे तळून झालेले आहेत. थोड्याशा डार्क रंगावर तळून घ्यायचे, कारण काढल्यानंतर रंग थोडा हलकासा फिका होतो. तर हे तळून झालेले आहेत, आपण काढून घेऊया. एक मोडून दाखवते मी तुम्हाला. आणि एकदम हलके फुलके झालेले आहेत आणि फुललेले पण आहेत. फक्त उडदाच्या डाळीचे करायचे नाहीत आपण ह्याच्यामध्ये मूगडाळ घातलेले आहे, त्यामुळे आतून एकदम सॉफ्ट होतात, कुरकुरीत होतात बाहेरून. अशा पद्धतीने आपले वडे तयार झालेले आहेत.